जय महाराष्ट्र मित्रांनो, तर कसे तुम्ही? आशा करतो की खाऊन पिऊन मस्त कडक मस्त असाल. तर आता उद्या येळवस आहे, तर आता आमच्या घरी येळवशीची फुल तयारी चालू आहे. तर येळवस आजपासून जी उद्यापासून सगळाच ब्लॉग कव्हर करतो. तर बघा ब्लॉग मग, आणि आता कसं तयारी आहे ते दावतो तुम्हाला, बघा ब्लॉग. तर मित्रांनो, हो का ही मम्मी आहे आमची आणि तिनं आता कांद्याची पात चिरलेली आहे. इकडे हो का एवढ्या वाटाण्याच्या शेंगा मी सोला बरं का.
खोट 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 बोलायचं नाही.
हा, हो का इथं कांदे आहेत, हो का एवढे वाटाणे सोलाव मी. हो का इकडे ही आहे काय कांद्याची पात आहे. हो का इकडे ही भाकरी आहे कोंदीच्या, तेव्हा तिथं गाजरं ठेवले तर ती काढायचं आणि त्याची आता बनवायचं भजी बनवायचं त्याची. आणि हो का हे बी दावलेलं, हो का ह्याला म्हणतात खीर, ह्याला खीर केले. तर आता ही उद्या दावतो तुम्हाला कसं कसं आहे सगळं नियोजन.
The next day.
तर मित्रांनो, आता सकाळचे 8 वाजले तर आणि मी निघालो होता शेताकडं. आता तिथं जाऊन पप्पानं कोप तीन बांधले तर ते दावतो मी तुम्हाला कसं असते कोप इकडले. बाबू काटा घुसला. हे आपलं ऊस आणि हरभरा, ज्याने पहिला ब्लॉग बघितले तर त्यांना माहीत असेल. हे इकडं चपातीचं झाड आहे. आता शेतात आलाव आणि इथं पप्पा आता ऊस तोडायला इथं, कारण ह्याला कोपीच्या कडनं लावायचं असते. तर असं कोप बांधते तर ह्याच्या कडनं कडब्याच्या पेंड्या लावते. तर बरं आमच्यात कडब्याच्या पेंड्या नसल्यामुळं वाडच लावला लाव. हो का अशी बनल्या बघा कोप, कशी बनल्या कमेंट करून सांगा. मित्रांनो, कोपीमध्ये पूजण्यासाठी आता लक्ष्म्या बनवायचं असते, मग मी तर लक्ष्म्या बनवतो आणि तुम्हाला लावतो कसं असते लक्ष्म्या. तर मित्रांनो, हे ही आहे तर लक्ष्म्या. आता ह्यांना आणून केळीच्या पानावर कोपेमध्ये ठेवलाव. तर मित्रांनो, आता घराकडे आलाव आणि आता घराकडून ही सगळं येळवस तिकडे घेऊन जायचं. सगळे घरात तयारी चालू आहे. आणि आता हो ही आंबिलीचं गाडगं असतंय, वर आपल्यात गाडगं नव्हतं म्हणून कॅटलीलाच पुजाले. तर असं पुजायचं आणि ह्याला शेताकडे घेऊन जायचं. तर मित्रांनो, आता मी निघाला हो का येळवस घेऊन शेताकडं. असं जावं लागते शेताकडे बघा. आता पांडवाला चुना लावला लाव, कारण ह्यांची पण पूजा करायची असते. तर मित्रांनो, आता पूजा झाली आहे. अशा प्रकारे काही पूजा करते तर आणि असं कोपीच्या गोल फिरावं लागते. पुढे एक जण पाणी घेते आणि मागे एक जण आंबील घेऊन होलगे होलगे चालन चालगे म्हणून असं चालवं लागते. तर ऐका तुम्ही पण. तर मित्रांनो, आता जेवण्यासाठी पंगत बसले. जेवण्यामध्ये असते आंबील, भजी, भात, चपाती, भाकर, कुंदीची भाकर, खीर असं असते जेवण्यामध्ये. आणि सगळ्यात भारी मजा तर आंबील पिण्यात येते आणि एक ग्लास पिला की असं वाटते पितच राहावं. तर मित्रांनो, आता रात्रीचे 6 वाजले तर आणि आता ही एका चंबुल्यामध्ये दूध घेतात आणि त्याच्यामध्ये शेवया टाकून त्याला गरम करून त्याला उतू घालतात.
आणि त्या शेवयाचा प्रसाद देवीला ठेवतात. आणि असं पण म्हणतात की ही जी खाते त्याचं पोट दुखायचं राहते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही येळवशीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जाता जाता सबस्क्राईब करून जावा. हां, टाटा.